नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, एक कमेंट आली होती की 21 ते 30 पाढे तयार करण्याची ट्रिक सांगा, त्यामुळे आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर बघा चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हालाही समजेल की 21 ते 30 पर्यंत पाढे, ज्यांना पाढे पाठ करायचा कंटाळा येतो, खास त्या मुलांसाठी पाढे तयार करण्याची एक ट्रिक आहे. आणि जर तुम्ही ही ट्रिक फॉलो केली तर तुम्हाला पाढे कसे तयार करायचे हे पटकन समजणार आहे. तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. बघा, आपण 21 ते 30 पाढे तयार कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण पहिल्यांदा पाढा घेऊया 21चा. पहिल्यांदा आपण पाढा घेऊया 21चा. आता काय करायचंय बघा, इकडं आपल्याला 2 आहे आणि इकडं 1 आहे. मग इकडं आपल्याला बेचा पाढा पूर्ण लिहायचा आहे. आपल्याला जर पाढे तयार करायचे असतील तर किमान 10 पर्यंत तरी पाढे पाठ असणं आवश्यक आहे. आणि ज्यांना 10 पर्यंत सुद्धा पाढे पाठ नाहीत त्या सुद्धा मुलांसाठी माझा व्हिडिओ आहे की 1 ते 10 पर्यंतचे पाढे ट्रिकने कसे तयार करायचे, तो सुद्धा माझा व्हिडिओ आहे. तर तुम्ही त्या प्रकारे सुद्धा करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की 21चा पाढा तयार कसा करायचा. बघा, आता बेचा पाढा आपण अगोदर लिहून काढू आणि नंतर इकडे 1 आहे, त्यामुळे इकडे आपण 1 2 लिहिणार आहोत. आपण इथं पहिल्यांदा बेचा पाढा लिहून काढूया. बे की बे, बेदोणी 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे अठी 16, बे नव्वे 18, बे दाय 20. आता इकडे या साईडला आपण 1 2 काढणार आहोत. बघा, 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आणि एक काम करायचंय आपल्याला, ज्या एकक स्थानच्या संख्या आहेत त्या आपण सेपरेट करूया. इथं 1 आहे. एकक स्थानच्या ज्या संख्या आहेत त्या आपण सेपरेट केल्या, म्हणजे यांचे 2 भाग केले आपण. आणि एकक स्थानी ज्या संख्या आहेत त्या आता इथं काय करायचंय आपल्याला, एक लक्षात ठेवायचं, जिथं 2 अंकी संख्या आहेत, जिथं 2 अंकी संख्या आहेत त्या आहे अशा लिहायच्या आपल्याला. 21 आहे असं लिहू, 42 आहे असं लिहू, 63 आहे तसं लिहूया आपण, 84 आहे तसं लिहूया. इथं आपल्याला काही करायची गरज नाही आहे, कारण 21चा पाढा इथं तयार झालेला आहे. बघा, 105 आहे तसं लिहू आपण, 126, 147, 168, 189 आणि इकडं 0 एकक स्थानचा आहे तसं लिहूया. 20 आणि हे 1 21 झाले.
21 लिहूया. इथं आपल्याला काही करावं लागलं नाही, फक्त आपण बेचा पाढा लिहिला आणि इकडे एका साईडला आपण एक दोन लिहिलेले आहे, तर आपोआपच 21चा पाढा तयार झालेला आहे. बघा, 21 एके 21, 21 दोन्ही 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचा 105, 21 सख 126, 21 सत्ते 147, 21 आठे 168, 21 नव्वे 189 आणि 21 दहा 210. अशा प्रकारे 21चा पाढा आपण तयार केलेला आहे. तर आता बघा, हा पाढा आपोआप तयार झाला. आता आपण पाढा घेऊया 23चा. जर तुम्हाला 23चा पाढा येत नसेल तर तो लिहायचा कसा ते आपण बघणार आहोत. आपण 23चा पाढा लिहूया. आपण काय करूया, जरा लांब लांब संख्या लिहायच्या, लांब लांब अंक आपण लिहिलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, या साईडला 3चा पाढा लिहायचा आणि या साईडला बेचा पाढा आपल्याला लिहायचा आहे. अगोदर आपण बेचा पाढा लिहूया. बे की बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सख 12, बे सत्ती 14, बे अठी 16, बे नवे 18 आणि बे दहा 20. आणि या साईडला आपल्याला 3चा पाढा लिहायचा आहे. 3 एकी 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सख 18, 3 सत्ते 21, 3 आठे 24, 3 नवे 27, 3 दहा 30. बघा, अशा प्रकारे आपण बेचा पाढा लिहिला आणि 3चाही पाढा लिहिला. आता आपल्याला एक काम करायचं आहे, जिथं दोन अंकी संख्या आलेल्या आहेत, जिथं दोन अंकी संख्या आलेल्या आहेत ती संख्या आहे अशी कडे लिहायची. आता इथपर्यंत दोन अंकी संख्या आहेत, लिहून घेऊया आपण इकडं 23, 46 आणि 69. ओके, हे तर आपलं काम झालं. जिथं दोन अंकी संख्या आहे तिथपर्यंत आपण लिहिलं. इथून पुढे आपल्याला आता एक काम करायचं आहे, ज्या एकक स्थानच्या संख्या आहेत हे 2, हे 5, 8, 1, 4, 7 आणि 0 हे इकडं आहे तसं लिहून घ्यायचंय आपल्याला. 2 लिहून घेऊ, 5 लिहून घेऊ, 8 लिहून घेऊ, 1 इकडं लिहून घेऊ, 4 लिहून घेऊ इकडं, 7 आणि हा 0. आता काय करायचं आहे, जे अंक उरलेत त्यांचे आपल्याला ऍडिशन करायचे. आता हे इकडची संख्या उरलेल्या आहेत सगळ्या, या संख्यांचा या संख्यांशी आपल्याला ऍडिशन करायचे आहे. बघा, 8 आणि हा 1 9 झाले, 10 आणि हा 1 11 झाले, 12 आणि हे 1 13 झाले, 14 आणि हे 2 16 झाले, 16 आणि हे 2 18 झाले, 18 आणि हे 2 20 झाले आणि 20 आणि हे 3 23 झाले.
तर अशा प्रकारे आपण 23चा पाढा तयार केलेला आहे. काय केलं आपण? एकक स्थानच्या ज्या संख्या आहेत त्या अगोदर लिहून काढल्या आणि जे अंक उरलेत त्यांची फक्त आपण ऍडिशन केलेली आहे. पण जिथं दोन अंकी संख्या आहेत त्या आपण आहेत अशा लिहिल्या. तर अशा प्रकारे आपण 23चा पाढा तयार केलेला आहे. ज्या मुलांना पाढे पाठ करायचा कंटाळा येतो किंवा ज्यांना पाढेच पाठ होत नाहीत काही केल्याने, त्या मुलांसाठी खास ही ट्रिक उपयोगी पडणार आहे. जर तुम्हाला समजा 26चा पाढा लिहायचा असेल तर कसं करायचं तेही आपण बघूया. आता आपण 26चा पाढा लिहूया. इथं पण आपल्याला तेच करायचं आहे. अगोदर आपल्याला बेचा पाढा लिहायचा आणि मग इकडं 6चा पाढा आपल्याला लिहायचा आहे. बे की बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे अठ्ठी 16, बे नवे 18, बे दहा 20. इकडं आपण 6चा पाढा लिहूया. 6 एके 6, साई दोन्ही 12, साई त्रिक 18, साई चौक 24, साई पंचे 30, साई साई 36, साई सत्ते 42, साई अठ्ठे 48, साई नवे 54, साई दहा 60. बघा, किमान आपल्याला 10 पर्यंत तरी पाढे पाठ पाहिजेत आणि जर तुम्हाला त्या पुढचे पाढे पाठ नसतील तर तुम्हाला ही ट्रिक उपयोगी पडणार आहे. आता इथं पण आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. इथं दोन अंकी संख्या कुठेच नाहीये, फक्त सुरुवातीला वर 26 आहे ते आहे तसं लिहायचं. 26चा पाढा आपण तयार करतो त्यामुळे 26 आहे तसं लिहायचं. आणि इकडं एकक स्थानी ज्या संख्या आहेत त्या सगळ्याकडे लिहून काढायच्या. 2 लिहून काढा, 8 लिहून काढा, 4 लिहून काढा, 0 लिहून काढा, 6 लिहा इथं, 2 इथं लिहा, 8 इथं लिहा, 4 इथं लिहा आणि हा 0 इथं लिहा. आता ज्या संख्या उरलेत त्यांची फक्त आपल्याला ऍडिशन करायची आहे. बघा आता हे 4 आणि हे 1 5 झाले, 6 आणि हे 1 7 झाले, 8 आणि हे 2 10 झाले, 10 आणि हे 3 13 झाले, 12 आणि हे 3 15 झाले, 14 आणि हे 4 18 झाले, 16 आणि हे 4 20 झाले, 18 आणि हे 5 23 झाले आणि 20 आणि 6 26 झाले. तर बघा अशा प्रकारे आपण 26चा पाढा तयार केलेला आहे. मग तुम्हाला 21 ते 30 पर्यंत कोणताही पाढा तयार करायचा असू दे, तुम्ही अशा प्रकारे पाढे तयार करू शकता. जर तुम्हाला 27चा असेल, 28चा करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे पाढे तयार करू शकता. एक कमेंट आली होती 21 ते 30 पाढे कसे लिहायचे ट्रिकने, खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर 1 ते 30 पर्यंत पाढे तुम्ही अशा प्रकारच्या ट्रिकचा उपयोग करून तुम्ही लिहू शकता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.